प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
महाराष्ट्रात मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा असूनही येवले तालुक्यातील अनेक इंग्रजी माध्यमांच्या शाळेत विद्यार्थ्यांना मराठी बोलण्यापासून रोखले जाते. अशा शाळांवर दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी येवला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने निवेदनाद्वारे करण्यात आली. या आशयाचे निवेदन गटशिक्षणाधिकारी संजय कुसाळकर यांना देण्यात आले. विद्यार्थ्यांना मायबोलीपासूनच रोखले जात असून मराठी भाषा बोलणाऱ्या विद्यार्थ्यांवर दंडात्मक कारवाई केली जाते, ही बाब अन्यायकारक असल्याचे सांगत आंदोलनाचा इशारा देण्यात आला. याप्रसंगी महेश लासुरे, गौरव कांबळे, शैलेश करपे, गोरख लासुरे, सागर शेळके, आकाश ठोंबरे, प्रवीण खैरनार, लखन शिंदेसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी हुसेन शेख, येवला.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पंचायत समिती येथील गट शिक्षणाधिकारी यांना निवेदन देण्यात आले की शहरातील व तालुक्यातील विविध इंग्रजी माध्यमांचे ज्या विद्यालय आहेत तेथे मुलांना सक्तीने इंग्रजी बोलायला लावतात. त्या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे की मुलांना इंग्रजी, हिंदी किंवा इतर भाषा सक्ती करू नये. मराठी ही महाराष्ट्राची भाषा आहे आणि ती मराठीच मुलांना बोलायला पाहिजे असं आम्ही निवेदन दिलेलं आहे. जर कुठलीही शाळा मुलांना इंग्रजी किंवा हिंदी ही भाषा जर सक्त करत असेल, त्यांच्याकडून दंड वसूल करत असेल तर येत्या काळात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून मोठं आंदोलन छेडण्यात येईल आणि प्रत्येक शाळेला त्याचा धडा शिकवला जाईल.
ज्या इंग्रजी माध्यमच्या शा शाळा आहे तिथे आपली म महाराष्ट्राची मायबोली भाषा मराठी आहे. मराठी असूनसुद्धा तर तिथे इंग्रजी माध्यमामध्ये मुलांना मराठीत बोलू दिलं जात नाही. मराठीत संवाद करायला गेलं तर त्यांना दंडात्मक कारवाई केली जा जाते. या या विरोधात आमचा काही इंग्रजी शिकवण्याचा विरोध नाही, पण मुलांची देवाणघेवाणची भाषा ही शाळेमध्ये बोलू दिली पाहिजे, ही आज महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेची मागणी आहे. याकरता आम्ही गट शिक्षण अधिकारी यांना निवेदन दिले आहे. जर म मराठी भाषा शाळेमध्ये बोलू दिली गेली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा आम्ही आज गट विकास अधिकारी यांना दिला आहे.